हॅलो, हाय, नमस्कार. मी सुवर्णा. आज मी माझा जो लेख आहे त्याचं वाचन करत आहे. पहा ना, आपण आपलं अस्तित्व पुन्हा नव्याने शोधत असतो. भूतकाळ आणि वर्तमानकाळ कसा होता हा आपण शोधण्याचा प्रयत्न करतो आणि आपलं अस्तित्व पुन्हा आपण नव्याने जोडण्याचा तो प्रयत्न करत असतो. पहा, प्रतिमा एक शोध अस्तित्वाचा. रविवारचा दिवस होता की निवांतच होते मी. खूप सारी स्वप्न रंगवत होते. सुट्टी असल्यामुळे मी रिलॅक्स होते, मस्त झोपेत होते. झोप पण खूप छान, अगदी साखर झोपच म्हणा ना. सकाळचे सात वाजले असतील आणि माझ्या कानावर मंत्रमुग्ध करणाऱ्या गाण्याच्या ते स्वर आणि ओळी ऐकू आले. आ लग जा गले हसी रात हो ना हो, शायद कभी इस जन्म में मुलाकात हो ना हो. गाण्याचे स्वर ऐकले आणि मी पंचवीस वर्षाच्या पाठीमागे गेले, स्वप्नातच रंगून गेले. मला पडलेलं एक स्वप्न म्हणा ना. स्वप्न वेडं असतं आणि ते वेड लावतं आणि मी माझ्यातच कधी मग्न झाले ते मलाच कळले नाही. आणि माझ्यासमोर पंचवीस वर्षाची ती युवती समोर उभा राहिली. सडपातळ बांधा, बाणेदार नाक, काळेभोर लांबसडक केस, हळूवार आवाजात बोलणारी, बोलत असताना मध्येच लाजणारी, अगदी लाजाळूचं झाडच म्हणा ना. आपल्याच कामात मग्न असणारी, स्मितहास्य करणारी, थोडीशी बुजरी भित्री, प्रत्येकाची आदण्या शिरसावंद मानणारी, कर्तव्यदक्ष. आपण आणि आपलं काम याच्या पलीकडे तिचं जगच नाही. सरळ नाकासमोर चालणारी. मी मनातच स्वप्नात बोलत होते, ती युवती कोण असेल बरे? माझीच तर प्रतिमा नाही ना? मी स्वतःशीच काही प्रश्न करू लागले. मी खूप वेळ तिचं निरीक्षण केलं आणि अगदी नव्या नवरीला न्याहाळावं ना, अगदी तसंच मी न्याहाळत होते. आणि एका क्षणात माझ्या कानी स्वर आले, अगं वेडे, ही तर तुझीच प्रतिमा. मी तर चकितच झाले. माझा माझ्यावरच विश्वास बसेना आणि कसं बसेल? खूप बदल झालेला होता ना. आणि हा बदल परिस्थितीनुसार स्वाभाविकच असतो. मनुष्य हा परिस्थितीनुसार, वेळ काळ यानुसार बदलत असतोच ना. त्याच्यावर आपलं कुटुंब, नातेवाईक याची जबाबदारी असते आणि जबाबदारीचं हे गाठोडं तो जीवापाड अगदी जपत असतो. ऋणानुबंधाची ही सारी फुलेच असतात ना. मग ऋणानुबंधाच्या, प्राजक्ताच्या फुलांचा सडा दळवळत असतो.
त्याचा सुगंध हा लपत नसतो, तो मंत्रमुग्ध करतो. कधी मुलगा मुलगी, सासू सासरे, नणंद, आई वडील, भाऊ बहीण, दीर जाऊ यामध्येच आपण गुरफटलेले असतो. या सगळ्यांना खुश ठेवणं एवढंच काय ते ध्येय होऊन बसतं. मग मुलांचं संगोपन करणं, त्यांचं शिक्षण, कधी पतीच्या शब्दाला महत्त्व देणारी, तसे सगळे सोयऱ्यांच्या मदतीला धावणारी, हेच काय ते विषुवंत. स्वतःच्या अस्तित्वाची कधी मग जाणीवच करून देणं. दिवस आणि रात्र मग सारखीच. दिवस जसे पुढे सरकू लागतात तसा तसा मानवाचा स्वभाव बदलत जातोच ना. काळानुरूप नातीसुद्धा दूर दूर जायला लागतात मग, आणि प्रत्येकजण आपापल्या विश्वात रममाण होतं. आपली आसक्ती आपणाला मग सोडत नाही. सगळ्यांनाच आपण कवटाळतो, माझं माझं करत राहतो. आपलं मानसशास्त्र कुणी मग समजूनच घेत नाही. मनुष्य प्राणी नेहमीच अपेक्षांच्या ओझ्याखाली दबलेला असतो. आपण सगळ्यांना गृहीत धरत असतो, पण प्रत्येकाला स्वतंत्र अस्तित्व आहेच ना, याचा विसरच पडलेला असतो. विस्मरणच म्हणा ना मग ते. पण मी म्हणेन आपली स्मृती आपणालाच जागृत करायची आहे आणि वर्तमान काळ हा यशस्वी करायचा आहे. आणि हा वर्तमान काळ यशस्वी करायचा आहे भूतकाळात रममाण होताना वर्तमान काळात जगता आले पाहिजे. मी, माझं अस्तित्व, माझं करिअर, माझी भावना, सुप्त इच्छाशक्ती जागृत करायची. आपण आपल्या गुणांचा शोध घेणं गरजेचं आहे ना. परिवर्तन ही काळाची गरज आहे हे ओळखता आलं पाहिजे. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर, सुखकर व्हायचं असेल तर ती सुरुवात माझ्यापासूनच का नाही? स्वतःचे छंद, आवड, निवड जपता आले पाहिजेत ना. थोडा हास्यविनोदही करणं गरजेचं आहे. मग मनातील सुखदुःख सांगण्यासाठी मित्र मैत्रिणीचे ऋणानुबंध वाढवणं काळानुरूप आवश्यक आहे. जिथं आपलं मन हक्काने मोकळं करता येईल, आपल्या भावभावनांची कदर होईल असं व्यासपीठ हवंच असतं ना. म्हणजे आपण बालपणात रममाण होतो. इथं रुसवा फुगवा, हट्ट, कधी चिडणं, रागवणं सगळं चालतं. मनाची आणि भावनेची कदर होत असते. असं म्हणतात की थकलेल्या शरीराला झोप लागते, पण थकलेल्या मनाला झोप लागत नाही ना. शरीर थकले तरी चालेल, पण मनाला थकू नका. केव्हाही आयुष्याच्या रंगमंचावर आधार नावाचं पात्र प्रेरणादायी ठरतंच ना, आणि तेच खरी मनाली मनाला उभारी देत असतं.
बरोबर ना? निसर्गाकडून आपणाला शिकता येईल. निसर्गसुद्धा पाहणा, कधी हिवाळा, कधी पावसाळा, कधी उन्हाळा असतोच ना. स्वतःचे अस्तित्व तोही जपत असतोच की. मग आपण तर त्याच्या हातातले खेळणेच आहोत. मग मी हा बदल का स्वीकारू नये, असा प्रश्न कधीतरी मनाला विचारून पहा. उत्तर आपोआप मिळेल. जीवनाचं गणित खूप सोपं होऊन जाईल. होय, हे अगदी खरंच आहे. इथं मी ठामपणे सांगेन, सत्य स्वीकारता आलं पाहिजे. मग जगण्यालाही अर्थ येतो आणि जीवनालाही आपल्याला आनंद मिळत असतो आणि तो आनंद आपणाला शोधता आला पाहिजे. यासाठी हाताचं, यासाठी मनाचं बालपण जपता आलं पाहिजे. ये जिंदगी की गाडी रुकेगी नहीं और तेजी से और आगे बढ़ेगी. इसी का नाम ही तो जिंदगी है. मी स्वप्नातून जागे झाले तेच स्वर कानावर होते. आ लग जा गले हसी रात हो ना हो, शायद कभी इस जन्म में मुलाकात हो ना हो. आणि मी पंचवीस वर्षाच्या युवतीची पन्नास वर्षाच्या त्या प्रौढ स्त्रीमध्ये रूपांतर केलं होतं. यशस्वी आयुष्याचा प्रवास करताना काही गोष्टी आपणच सोडायच्या असतात. भूतकाळातील घडामोडी, भविष्यकाळाची काळजी सोडली की वर्तमानातील आनंद हा कस्तुरीपेक्षाही मौल्यवान असतो आणि इतरांनाही हा सुगंध वाटता येतो. यातच जीवनाची धन्यता असते. हीच यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली होय. जीवन म्हणजे काय हे ज्याला कळलं तोच खरा माणूस. आणि पहा ना, ऊन एकटं कधीच येत नाही ना, ते आपल्यासोबत सावलीला घेऊन येतं. दुःखाचं आणि सुखाचं हेच तर नातं असतं. यामुळेच तर आयुष्य घडत असतं. डोळ्यातून अश्रू वाहतात म्हणूनच तर मन हलकं होत असतं. आणि अश्रूला पण वजन असतंच ना, किंमत असतेच. मी मनापासून सांगते, मन नेहमी प्रसन्न ठेवा. अगदी दवबिंदूसारखं, फुलासारखं, उडणाऱ्या त्या फुलपाखरासारखं मनातील त्या पाण्याचे तुषार हवेत पसरू देत. पुन्हा लहान होऊन पहा, नदीच्या खळाळणाऱ्या पाण्यासारखं अगदी मऊशार गवतावरून चालण्याचा आनंद घ्या. मनाला नवचैतन्य येईल. हा आनंद तनामनात सुगंध पसरवेल. हा आनंद एखाद्या झाडासारखा मैत्री म्हणून सर्वांना सावली देईल. दोन शब्द आनंद वाटायलाही पुरेसे असतात. जीवनात कधी हार मानू नका, कारण उंच टेकड्यामधून वाहत येणाऱ्या नदीने आजपर्यंत रस्त्यात कधी कुणाला विचारले का नाही ना की समुद्र कुठे आहे म्हणून. ती वाट काढत, मार्ग शोधत समुद्राला तर जाऊन मिळत असते. धन्यवाद.